नमस्कार आज जे एस एस महाराष्ट्र चॅनलमध्ये खास चर्चा करण्यासाठी सुप्रसिद्ध कवयित्री पल्लवी पत्की हे आज माझ्यासोबत आहेत तर ते आज जे एस एस महाराष्ट्र चॅनलवर त्यांची निवडणुकीसंदर्भात खास गाजवलेली कविता सादर करणार आहे माझ्या कवी नमस्कार मी पल्लवी पदकी कवितेचं नाव आहे लोकशाहीचा सण कवितेचं नाव आहे लोकशाहीचा सण मतदानाचा दिवस आला उजाडली पहाट निराळी मतदानाचा दिवस आला उजाडली पहाट निराळी लोकशाहीच्या मंदिरात रांग लागली न्यारी लोकशाहीच्या मंदिरात रांग लागली न्यारी हातात ओळखपत्र हातात ओळखपत्र चेहऱ्यावर उत्साह चेहऱ्यावर उत्साह आज ठरवतो आम्ही देशाचा प्रवाह आज ठरवतो आम्ही देशाचा प्रवाह कोण देईल रोजगार कोण करेल काम प्रश्न विचारतो आम्ही नाही आता थांब अरे वा क्या बात कोण देईल रोजगार कोण करेल काम प्रश्न विचारतो आम्ही नाही आता थांब ना जातीचा ना धर्माचा वाद न्याय विकास शिक्षण हाच आमचा आधार ना जातीचा ना धर्माचा भार न्याय विकास शिक्षण हाच आमचा आधार मतदान करू अभिमानाने देशभक्तीच्या भावनेने मंदान करू अभिमानाने देशभक्तीच्या भावनेने एकमत आमचं मौल्यवान एकमत आमचं मौल्यवान देश बदलूया निर्धाराने देश बदलूया निर्धाराने जिंकतील तेच जे करतील सेवा खरी जिंकतील तेच जे करतील सेवा खरी लोकशाहीची ताकद जनता जागरूक खरी लोकशाहीची ताकद जनता जागरूक खरी धन्यवाद हे अतिशय सुंदर कविता त्यांनी आज सादर केलेली आहे तर हे संपूर्ण महाराष्ट्राने या कवितेचा आदर्श घ्यावा अशी ही कविता आहे धन्यवाद संपूर्ण महाराष्ट्रामध्ये मनसिप नगर परिषद आणि नगरपंचायतचे इलेक्शन जाहीर झालेले आहे त्याच धर्तीवर पुण्यामध्ये सुद्धा आज संध्याकाळी चार वाजेपासून आचारसंहिता लागू झाली आहे येणारी दोन डिसेंबरला हा इलेक्शन हो असणार आहे आणि पुण्यामध्ये चौदा नगर परिषद आणि तीन नगरपंचायत या ठिकाणी हा इलेक्शन असणार आहे हा इलेक्शन करताना आवश्यक पोलिंग स्टेशन्स मनुष्यबळ ई व्ही एमची आवश्यकता आमच्याकडे अवेलेबल आहे सर्व जे मनुष्यबल आहे त्याची एक ट्रेनिंग आम्ही ऑलरेडी केलेली आहे सर्व जे नोडल ऑफिसर्स आहेत त्याची पण अमॉ अपॉइंटमेंट केलेली आहे प्रिव्हेंटिव्ह एक्श ॲक्शन जे घेण्याची आवश्यकता आहे जेणेकरून कुठल्याही प्रकारच्या लोन ऑर्डर निर्माण होऊ नये ते प्रिव्हेंटिव्ह ॲक्शन तातडीने घेण्यासाठी एस डी ओज आणि एस डी पी ओजला डायरेक्शन दिलेले आहे आणि सहा तारीखला नोटिफिकेशन इलेक्शनबद्दलच्या निघतील आणि त्याच्यानंतर वेळाप्रमा पत्राप्रमाणे पुढचे जे नॉमिनेशन आणि बाकी जे प्रक्रिया आहे ते पूर्ण केली जातील आणि इलेक्शन कटण्यासाठी जे काही आवश्यकता आहे ते सर्व या ठिकाणी आम्ही व्यवस्थित पद्धतीने केलेली आहे आणि हा चांगल्या पद्धतीने इलेक्शन जे आहे ते पार पाडलं जातील त्याचे आम्हाला संपूर्ण खात्री आहे आणि मॉडेल कोड ऑफ कंडक्टबद्दल आम्ही क्लिअर करतो की सध्या जे मॉडल कोड ऑफ कंडक्ट आहे ते म्युनिसिपल काउन्सिल एरियामध्येच लागू आहे संपूर्ण पुण्यामध्येच लागू नाही आहे मात्र कुठल्याही डिसिजन घेता घेताना त्याचा परिणाम डायरेक्टली किंवा इनडायरेक्टली म्युनिसिपल काउन्सिल म्हणजे नगरपरिषद किंवा नगरपंचायतवर नाही झाली पाहिजे अशा पद्धतीने हा मॉडल कोड ऑफ कंडक्ट सध्या लागू आहे